जिल्हास्तरीय गोळाफेक स्पर्धेत चैतन्य पाटील प्रथम. Raigad O V News, Uran दिनांक पंधरा, विठ्ठल ममताबादे. रायगड जिल्हा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप ही स्पर्धा एचओसी कॉलेज रसायनी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या जिल्हास्तरीय ॲथलेटिक्स स्पर्धेत चारशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेचे उद्घाटन माजी आमदार तथा ॲथलेटिक्सचे रायगड जिल्हाध्यक्ष बाळाराम पाटील यांनी केले. या प्रसंगी रायगड जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनचे सचिव प्रवीण खुटारकर, दिलीप पाटील, यतिराज पाटील व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. ही स्पर्धा पिलई कॉलेजतर्फे भरविण्यात आली होती. या स्पर्धेत Saint Mary School J N P T School व एकलव्य अथलेटिक्स अकॅडमी जे एन पी टी उरणचे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत दहा वर्षाखालील मुलांमध्ये चैतन्य योगेश पाटील याने गोळाफेक क्रीडा प्रकारात गोळा नऊ पूर्णांक पाच शतांश मीटर फेकून प्रथम क्रमांक मिळविला आहे. तर गोळाफेक क्रीडा प्रकारात सहा पूर्णांक चाळीस शतांश मीटर गोळा फेकून हंसिका अजय तांडेल याने प्रथम क्रमांक पटकाविला आहे. साधना सर्वानंद यांनी गोळाफेक प्रकारात सहा पूर्णांक त्रेसष्ट शतांश मीटर दुसरा क्रमांक पटकविला आहे. हर्षित प्रशांत घरत गोळाफेक प्रकारात सात मीटर फेकून द्वितीय क्रमांक पटकविला. तसेच रेयान केतन तांडेल यांनी शंभर मीटर धावणे तृतीय क्रमांक व साठ मीटर धावणे क्रीडा प्रकारात तृतीय क्रमांक पटकाविला आहे. तसेच जीत नरेंद्र घरत यांनी लांच उडी क्रीडा प्रकारात द्वितीय क्रमांक पटकविला आणि जेसिका अजय तांडेल लांब उडीत द्वितीय क्रमांक पटकविला. या सर्व विद्यार्थ्यांची पंढरपूर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय सब ज्युनियर ॲथलेटिक्स स्पर्धेसाठी निवड झाली आहे. Saint Mary J N P T स्कूलचे मुख्याध्यापक राजेश अल्फॉन्स, सुपरवायझर संदेश गावंड, सुपरवायझर ज्योती नायडू यांच्यातर्फे सर्व विद्यार्थ्यांचे सन्मान करण्यात आले आहे. तसेच सेंट मेरी स्कूल जेएनपीटीचे क्रीडा माध्यमिक शाळा शिक्षक हरिश्चंद्र बोंडकर, राष्ट्रीय खेळाडू राम चौहान यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. सदर विजयी विद्यार्थ्यांवर सर्वच स्तरातून कौतुक व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V News channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.